<laughs> वाजलेलं वाजलेलं आहे.
आजचा रविवारचा हा मेनू होता आणि सगळा मेनू माझ्या मिस्टरांनी केला होता. पहिल्यांदा तर आम्ही सकाळ सकाळी जाऊन भाऊच्या धक्क्यावरून ही कोळंबी विकत घेतली आणि कोळंबी विकत घेतल्यानंतर घरी येऊन मी आधी ती साफ करून घेतली. साफ केल्यानंतर मॅरिनेट करण्यासाठी मी इथं कोकम आगळ टाकला होता पहिल्यांदा. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मीठ आणि हळद टाकून घ्यायची आणि व्यवस्थित मॅरिनेशनला टाकायचं आहे. याच्यातच मिरची पावडर देखील तुम्हाला टाकायची आहे, तो व्हिडिओ स्किप झाला. थोडासा गरम मसाला याच्यामध्ये टाकून घ्यायचा आणि अर्धा तास मॅरिनेशनला ठेवून द्यायचं. तोपर्यंत हे होतं तोपर्यंत आपण मसाले करून घ्यायचं. खोबरं घ्यायचं, त्याच्यामध्ये हे धनं, जिरे, टमॅटो आणि कांदा घेतलेला आहे. पहिल्यांदा धने आणि जिरे एकत्रच करून व्यवस्थित गरम करून घ्यायचे. आता कांदा घ्यायचा, कांद्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं म्हणजे व्यवस्थित भाजतो. कांदा व्यवस्थित भाजल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला टमॅटो टाकायचा आहे आणि टमॅटो देखील थोडासा हाय फ्लेमवरतीच तुम्हाला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. आता हे काय एकदा झालं तर आणि एक गोष्ट होती ती म्हणजे नारळ पण तुम्हाला इथे किसलेला टाकायचा आहे. मी इथे ओला नारळ वापरलेला आहे, तो देखील तुम्हाला ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता लगेच भाजल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला मसाला बारीक करून घ्यायचा आहे आणि त्याच्या अगोदर ती मसाल्याचा तो पॉईंट आहे तो देखील लावायचा आहे. आता इथं मी डायलॉग मैं तो थक गई. आता इथे मिरच्या देखील मी भिजत ठेवल्या होत्या, म्हणजे त्यांना कलर छान येतो आणि सगळं साहित्य एकत्रच बारीक करून घ्यायचं. आता जो उरलेला आपल्याकडे नारळ होता, किसलेला नारळ होता, तो देखील काय करायचा, एका भांड्यामध्ये टाकायचा, मिक्सरच्या भांड्यामध्ये, आणि व्यवस्थित बारीक करून घ्यायचा. ह्याचं दूध आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि याची आपण सोलकढी तयार करणार आहोत. आता व्यवस्थित मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आणि हे गाळून घ्यायचं. 2 ते 3 वेळेला तुम्ही याच्यामध्ये पाणी टाकून गाळून घेऊ शकता. बरं, याच्यातच तुम्हाला लसूण आणि थोडीशी मिरची टाकून घ्यायची आहे, म्हणजे त्याच्यातच बारीक होतं. लसूण सोलण्याची गरज नाही, न सोलता व्यवस्थित धुवून टाकला तरीही लसूण चालतो, म्हणजे त्याचा फ्लेवर आहे तो उतरतो. आता एकदा गाळून झालं की एकदा गाळणीच्या साहाय्यानं देखील तुम्हाला इथे गाळून घ्यायचं आहे, म्हणजे याच्यामध्ये जरा देखील जे लम्स आहेत ते राहता कामा नये. व्यवस्थित आता अशा पद्धतीनं तुम्हाला गाळून घ्यायचं आहे आणि गाळल्यानंतर लगेचच याच्यामध्ये तुम्हाला कोकम आगळ घालायचा आहे आणि मीठ देखील याच्यामध्ये टाकायचं आहे. तुम्हाला आवडत असेल तर याच्यामध्ये कोथिंबीर टाकून फ्रीजमध्ये तुम्हाला ठेवायचं आहे. जोपर्यंत स्वयंपाक होतो तोपर्यंत ते थंड होऊन येतं. आता इथून पुढे जे आहे ते म्हणजे मिस्टर स्वयंपाक बनवणार नाहीत, कारण आज शनिवार होता आणि मी रिक्वेस्ट केली होती की तुम्ही आज जेवण बनवायचं. तयारी तर सगळी मीच करून दिली होती, पण त्यांनी बनवलं. पहिल्यांदा काय करायचं, तेलामध्ये आलं लसूण पेस्ट टाकून घ्यायची. आलं लसूण पेस्ट थोडी ब्राऊन झाली की लगेचच आपण जो मसाला तयार केला होता तो अंदाजे टाकायचा याच्यामध्ये आणि व्यवस्थित ज्याला तेल सुटत नाही तोपर्यंत भाजून घ्यायचा तेलावरती. म्हणजे व्यवस्थित तेल सुटलं तर आपल्या आमटीला देखील व्यवस्थित तेल सुटतं आणि लागताना देखील आमटी खूप छान आणि सुंदर लागते. आता मसाला व्यवस्थित भाजल्यानंतर आपल्याला जितकी गरज आहे तितकी कोळंबी याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. तुम्हाला जितक्या आमटीची गरज आहे तितकीच आमटी तुम्हाला करायची आहे. कोळंबीला 2 मिनटं व्यवस्थित अशीच या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायची. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर जितकं आपणाला पाणी हवं तितकं आपणाला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. मी इथे 1.5 ग्लास पाणी घातलेलं आहे. 1.5 ग्लास पाणी घातल्यानंतर 5 मिनटं व्यवस्थित असंच याला शिजून द्यायचं आहे. आता जो उरलेला मसाला होता तो काय केला मी कोळंबीला लावून घेतला. हे बघा, भाजलेलं बोट देखील दाखवते की माझं बोट भाजले. आपली किती वेळा बोट भाजतात, आपण कोणाकोणाला दाखवतो सांगा. आता थोडंसं याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. शिजल्यानंतर मीठ टाकल्यानंतरच याच्यामध्ये कोथिंबीर टाकून द्यायची आणि असंच 2 मिनटं शिजल्यानंतर हे बघा फायनल असा दिसतो. एकदम घटही नाही आणि एकदम पातळही नाही, खूप छान असा रस्सा बनतो. आता इकडे तळण्याची तयारी चालू आहे. आपले जे उरलेले प्रॉन्स आहेत ते तळायचे आहेत. त्याच्यासाठी आपण आधीच मॅरिनेट करून ठेवलं होतं. मॅरिनेट केल्यानंतर फक्त कॉर्नफ्लॉवरमध्ये हे डीप करायचे आणि एक एक असं तळून बाजूला घ्यायचं. तळून झालं की खरंच खूप क्रिस्पी आणि छान लागतात. तुम्ही एकदा ट्राय करायला हरकत नाही. आणि कुणी ऐताच असं तयार करून स्वयंपाक दिला तर तो स्वयंपाक देखील टेस्टी लागतो. थोडी का असेना मदत कुणीतरी केली तरी पण खूप छान वाटतं. आणि हे झाल्यानंतर लगेचच आपण जेवायला बस. मग ताटामध्ये थंड अशी आपली सोलकढी घ्यायची. सोलकढी घेतल्यानंतर आपण जी कोळंबीची आमटी बनवली होती ती आमटी घ्यायची, ती आपल्या ताटामध्ये वाढायची. आणि जो कोळंबी आपण फ्राय बनवला होता तो देखील खूप छान झाला होता, क्रिस्पी लागत होता, तो घ्यायचा. आणि आज भाकरी वगैरे काही बनवली नव्हती, कारण कोळंबी भरपूर खायची असल्यामुळे भाकरी कोणी खात नाही, त्यामुळे भाताबरोबरच मी सर्व केलेली. भाकरी केली तरी चालते, चपाती भाकरी. तेव्हा खूप गरम गरम कुकर देखील होता आणि कुकर गरम असल्यामुळे हा बघा गरम गरम एकदम भात आपल्या ताटामध्ये टाकायचा आणि मग अशा पद्धतीनं आपला रविवारचा दिवस जातो.